नमस्कार, माझं नाव नरसगोंडा अण्णा पाटील, मूळ गाव एरंडोली. बाहुबली रसवंती गृह म्हणून मी रसवंती गृह चालवतो आहे आणि बाकी तुमच्या म्हणजे मशीनला आणि बाकीच्या गिरायकांचा मला चांगला प्रतिसाद आहे. मी हे मशीन घेतेवेळी बाकी सगळ्या मशनी म्हणजे फिरून बघून आलो. दोघंही मी नवरा बायको दोघंजण फिरवून सगळीकडे जर म्हणजे मशनीची चौकशी केली, त्याचा दर बघितला आणि ही मशीन मी चॉईस केली आणि त्यामुळं बाकीचं मला प्रतिसाद भरपूर मिळाला आहे. गिरायकांचा सुद्धा भरपूर प्रतिसाद आहे आणि मी आता हे चालू करून हे माझं तिसरं वर्ष चालू आहे. नाही, जुनी मशीन मी बघून आलो होतो. परत जुनी मशीन मला ते माझा हात बाकीचं हे होत असल्यामुळं मी काय ते ते केलं नाही आणि ही नवीन मशीन मी चॉईस केली आणि धोकादायक असं काहीच नाही. हात जाणं किंवा म्हणजे कुठंही करणं किंवा शॉर्ट लागणं असा कुठलाही ते मशीनमध्ये प्रकार नाही आहे. त्यामुळं ती मी चॉईस केली. आम्ही दोघंजण नवरा बायको हा म्हणजे व्यवसाय अगदी समाधानकारकरित्या करतोय. नाही, कवा बी आता तरुण मुलांना जर म्हटलं नोकरीच्या शोधात न लागता, नोकरीचा शोध म्हणजे 10-12 हजार रुपये म्हणजे दुसरीकडे राबण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय हे कवाही चांगला. काय कुणाचं बंधन नाही, वेळेचं टायमिंग टेबलचं म्हणजे बंधन नसतं किंवा कुठल्याही गोष्टीचं असं म्हणजे हे नसतं. त्यामुळं ते ज्या आता म्हणजे उद्योजक आहेत त्यांना स्वतःचा व्यवसाय हे चालू करावा असं माझं प्रामाणिक मत आहे. मी घेतल्यापासून मला कुठल्याही कंपनीत म्हणजे तुमची माणसं सगळी चांगली असल्यामुळं मला म्हणजे प्रत्येक वेळेला रिस्पॉन्स देतात आणि ह्या मशीनला माझ्या तर कुठलाही प्रॉब्लेम आजपर्यंत आलेला नाही. काय आजपर्यंत आला नाही आणि इथनं पुढे येणार नाही, का तर मशीनच क्वालिटीची आहे, त्यामुळे काय अडचण येणार नाही. आता रसाचं profit म्हटलं तरी माझ्या अंदाजानुसार काय एक 40% तर सरासरी निघतंय. 40% आरामशीर म्हणजे तेवढा आपणाला नफा मिळतोय आणि त्यापासून म्हणजे बाकीचं मी स्वतः काय घरात बिगर केमिकल काकवी तयार केलो आहे काय आणि ते गिरायकांना बी म्हणजे आता देतोय, त्यामुळे त्याला सुद्धा रिस्पॉन्स माझा चांगला आहे. काय
आणि काकवीबद्दल थोडंसं सांगा.
काकवी ही आरोग्याला चांगली म्हणजे औषधी आहे. तर माझं रसवंती गृह चंदूर रोड, इचलकरंजी, अलायन्स दवाखान्याच्या रोडवर आहे आणि प्रत्येक ग्राहकाने या म्हणजे बाहुबली रसवंतीला भेट देऊन म्हणजे सहकार्य करावं.